नमस्कार मंडळी, दिवाळी म्हटले की फराळाची गडबड सगळ्यांची सुरू असणारच, तशीच माझीही सुरू आहे. तेव्हा मी दिवाळीसाठी करंजीची रेसिपी बनवते, ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि ह्याच्यामध्ये मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही बनवलात तर शेवटपर्यंत ही खुसखुशीत राहील. तेव्हा ह्याच्यामध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स पण सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग फटाफट सुरू करूया. याच्यासाठी सगळ्यात पहिला मी स्टफिंग तयार करते आणि स्टफिंगसाठी मी एक कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप खोबरं घेतले, हे वाळलेलं खोबरं आहे आणि याला बारीक किसणीने किसून घेतले आणि ह्याला थोडंसं भाजायचं, हलकासा कलर ह्याचा चेंज होईपर्यंत भाजायचं. खोबरं भाजले, आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आणि आता ह्याच कढईमध्ये एक छोटा चमच तूप घालायचं आणि आता ह्याच्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा. रवा बारीक किंवा मोठा कोणताही घेऊ शकताय. रवा पण चांगला असा भाजून घ्यायचा, चांगला अगदी सुगंध रव्याचा येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. रवा पण थोडासा भाजला, ह्याला पण आपण खोबऱ्याच्या प्लेटमध्येच काढून ठेवायचं. आणि आता काही मी ड्रायफ्रूट्स घेतलेत. ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम घेतलेत, ह्यांना असं लांब कापून घेतले आणि ह्याला पण जरा असं असं भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट्सना पण जास्त भाजायची गरज नाही, थोडं भाजून घेतल्यानंतर ह्याच्यातला जो मॉइश्चर आहे तो निघून जातो आणि थोडासा कुरकुरापणा येतो आणि मग खायला पण छान लागतात, हे जास्त दिवस पण टिकतात. बदाम पण चांगले भाजलेत, ह्याला पण आपण त्या खोबऱ्याच्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आता अर्धा कप काजू घेतल्यात, काजूंना पण असं लांब लांब कापून घेतले, ह्याला पण थोडं भाजायचं. काजू भाजलेलेच असतात त्याच्यामुळे त्याला भाजायला जास्त वेळ नाही लागत, ते पटकन भाजले जातात. आता काजू पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि आता इथं मी पिस्ता घेतला आहे, अर्ध्यातला अर्धा कप पिस्ता आहे, ह्याला पण असं लांबसा कापून घेतले, ह्याला पण थोडंसं भाजायचं. हे पण आता चांगलं भाजलं, ह्याला पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता इथे मी अर्ध्यातला अर्धा कप चिरोंजी घेतली, चिरोंजी बी थोडीशी चांगली भाजून घ्यायची. बदाम आणि काजू मी अर्धा अर्धा कप घेतलाय आणि पिस्ता आणि चिरोंजी अर्ध्यातला अर्धा घेतलाय. तेव्हा तुम्ही चिरोंजी आणि पिस्ता अजून थोडा वाढवला तरी चालतोय. आता हे पण चांगलं भाजलंय, ह्याला पण आपण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आणि आता इथे मी 150 ग्राम खोवा घेतलाय, ह्याला थोडंसं असं सॉफ्ट करून घ्यायचं, हलकंसं असं थोडा वेळ परतून काही सेकंड थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतायचं. खोव्याची बी क्वांटिटी तुम्ही वाढवू शकताय. खोवा पण अगदी चांगला सॉफ्ट झाला आहे, हे पण त्या ड्रायफ्रूट्सच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता हे ड्रायफ्रूट्स मी असे चांगलेसे भाजून घेतलेत आणि असे ठेवले होते थंड व्हायला. हे सगळं थंड झालं आहे, आता ह्याला चांगलं मिक्स करायचं. खोवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याला मिक्स करायचं. आणि रवा आणि खोबरं दुसऱ्या बाउलमध्ये काढून ठेवलं होतं, हे पण याच्यामध्ये घालायचं, हे पण चांगलं मिक्स करायचं. आणि थोडीशी वेलदोड्याची पावडर घेतली, ही पण याच्यामध्ये घालायची. गोड पदार्थ म्हटलं की वेलदोडे हे पाहिजेतच. इथे मी अर्धा कप साखर बारीक वाटून घेतली आहे किंवा पिठी साखर पण घेऊ शकता. आता ही याच्यात घालायची आणि हे चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. साखर घालायच्या आधी हे सगळं थंड झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता हे स्टफिंग किती छान तयार झाली. आता हे अगदी चांगलं मिक्स झालंय. आता ह्याला थोडा वेळ साईडला ठेवूया आणि पीठ मळून घेऊया. पीठ मळायसाठी 1 कप मी मैदा घेतलाय आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ घालायचं, 1 मोठा चमच तूप घालायचं, 1-2 टेबलस्पून असं तूप घ्यायचं.
ह्याला चांगलं मिक्स करायचं. थोडं थोडंसं पाणी घेऊन हे चांगलं पीठ मळून घ्यायचं. मैदा आणि गव्हाचं पीठ हे बराबर क्वांटिटीमध्ये घेतलं तरी चालेल. अगदी चांगलं असं घट्ट मळून घ्यायचं. चपातीसाठी वगैरे जसं मऊ पीठ मळून घेतो तसं नाही मळायचं. ह्याला चांगलं असं घट्ट मळून घेऊन मी ह्याला अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता पीठ किती छान असं मळलं गेलं. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेऊया. छोटीशी अशी पुरी करून घ्यायची. पुऱ्या लाटण्यासाठी तुम्ही मैदा लावून लाटू शकता किंवा तूप पण लावून लाटू शकता. मला काही लावायची गरज नाही पडली, हे असं चांगलं लाटलं गेलेत. आता ह्याच्यामध्ये स्टफिंग घालायची. एक मोठा चम्मच भरून स्टफिंग घालायची आणि ह्याला साईडनं असं पाणी लावून ह्याला चांगलं चिटकवून घ्यायचं. पाण्याच्या ऐवजी दूध लावलं तरीही चालेल. चांगलं दाबून बंद करून घ्यायचं, नाहीतर तळताना त्याच्यातलं स्टफिंग बाहेर निघू शकतं आणि तेल पूर्ण खराब होतं. आणि माझ्याकडे चिरणा आहे, चिरण्याने ह्याला कट करून घ्यायचं. तुम्ही कट जरी नाही केला असं तळलं तरी चालेल. अशा प्रकारे सगळ्या karanji बनवून घ्यायच्या. आणि करंजा बनवता बनवता मी तेल ठेवलं होतं गरम करायला, तेल पण चांगलं गरम झाले. आणि आता ह्या करंज्या एक एक करून ह्याच्यामध्ये सोडायच्या. karanji तळण्यासाठी तेल जास्त गरम नाही करायचं. तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे तेल गरम झालं पाहिजे. थोडंसं असं वरून तेल घालायचं आणि अशा प्रकारे दोन्ही बाजून चांगले असे भाजून घ्यायच्या. आता यांचा बदामी कलर आलाय, खूप छान तळले गेले, तुम्ही बघू शकता. आता आपण यांना बाहेर काढूया आणि अशा प्रकारे सगळ्या करंज्या बनवून घेऊया. हे बघा, तुम्हाला मी तोडून दाखवते. ह्याच्या आतमध्ये स्टफिंग तुम्ही बघू शकता किती अगदी चांगली भरली गेली. तेव्हा तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून पण सांगा. आणि चॅनल अजून सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण नक्की क्लिक करा. परत भेटूया नवीन अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.